नमस्कार मैत्रिणींनो, Marathi Dikshaमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. माझ्या चॅनलवर मेहंदीशी रिलेटेड खूप सारे व्हिडिओज आहेत, तुम्ही नाही बघितले तर प्लीज बघून घ्या. कोणता ना कोणता व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच असेल. आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे की उन्हाळ्यामध्ये तुम्ही मेहंदीमध्ये काय मिक्स करू शकता जेणेकरून तुमची हेअर ग्रोथ चांगली होईल, हेअरला कलर चांगला येईल. हेअरचा जो कलर असतो तो नॉर्मली केमिकलनी 15-20 मिनिटात येतो, पण अशा डीवाय जे रेमेडीज असतात जसं मेहंदी असते, इंडिगो असते, थोडंसं लॉंग प्रोसेस असते, नॅचरल रेमेडीज असतात, त्यामुळे इफेक्ट चांगला भेटतो, कोणताही साईड इफेक्ट होत नाही. तर मेहंदीमध्ये काय मिक्स करावं उन्हाळ्यामध्ये, तर खूप सारे अशा रेमेडीज आहेत ते तुम्ही यूज करू शकतात. काही लोकांना काही गोष्टींचा प्रॉब्लेम असतो, काही वस्तूंचा प्रॉब्लेम असतो, ॲलर्जी असते किंवा ते यूज नाही करू शकत कारण अवेलेबल नसतात. म्हणून आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे की उन्हाळ्यामध्ये मेहंदीमध्ये तुम्ही काय मिक्स कराल जेणेकरून केसांना कलर चांगला येईल, हेअर ग्रोथ चांगली होईल, केस मजबूत होतील, स्ट्रॉंग होतील, थिक होतील, जो थिन झालेले असते तुमचे केस ते नाहीसे होतील, हेअर ग्रोथ चांगले होईल. तर मेहंदीचे खूप सारे फायदेही आहे. फक्त मेहंदी केसांना कलर करण्यासाठीच मर्यादित नसते, तर मेहंदी हेअर ग्रोथ साठी खूप छान असते. एक नॅचरल कंडिशनर आहे मेहंदी. उन्हाळ्यामध्ये मेहंदीमध्ये काय मिक्स करावे ज्याने तुम्हाला एवढे सगळे फायदे भेटतील, तर चला व्हिडिओला करूया स्टार्ट. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्ण बघा. फर्स्ट, उन्हाळ्यामध्ये तुम्ही दही मिक्स करू शकतात. हो, दही सगळ्यांनाच माहित आहे, पण थंडीमध्ये किंवा पावसाळ्यात आपण दही यूज नाही करू शकत कारण त्याने सर्दी होण्याची भीती असते. उन्हाळ्यामध्ये दही मिक्स करावं, पण ते कसं करावं, जेव्हा तुम्ही मेहंदी भिजवतात तेव्हा तुम्हाला दही मिक्स नाही करायचं. मेहंदी जेव्हा तुम्ही रेस्ट करण्यासाठी ठेवतात, म्हणजे रात्रभर ठेवतात किंवा काही तास ठेवतात, जेव्हा तुम्हाला मेहंदी लावायची आहे त्याच्या काही मिनिटापूर्वी तुम्हाला त्यात दही मिक्स करायचं आहे. त्या प्रकारे ती मेहंदी तुम्हाला हलवून घ्यायची आहे, मिक्स त्यात दही करायचं आणि मग तुम्ही केसांना अप्लाय करायचं. दही मेहंदीमध्ये रात्रभर भिजत नाही ठेवायचं किंवा जेव्हा आपण मेहंदी मिक्स करतो तेव्हा दही टाकून भिजत नाही ठेवायची. लावण्याआधी काही मिनिटापूर्वीच तुम्हाला दही मिक्स करायचं आहे आणि केसांना लावायचं आहे. ओके, अशाने तुम्हाला काही प्रॉब्लेम होणार नाही, कोल्ड होणार नाही, काही इतरही जे प्रॉब्लेम असतात ते होणार नाही. तर उन्हाळ्यात दही अशा प्रकारे तुम्ही मेहंदीत टाकून मिक्स करा. शिवाय ॲलोवेरा, ॲलोवेरा कसा यूज करायचा, जो आपल्या घरात असतो लीफवाला, तर तो तुम्ही ग्राइंड करून घ्या, त्याची साल काढून पल्प जो असतो तो ग्राइंड करून घ्या, ते एकदम प्युरी होऊन जाईल, म्हणजे एकदम पाण्यासारखं ते तुम्हाला मिश्रण भेटेल. त्या मिश्रणामध्येही तुम्ही मेहंदी भिजवू शकतात. हो, कलर तर भेटेलच तुम्हाला, पण हेअर ग्रोथ खूप चांगल्या प्रकारे होईल, केसांवर एक नॅचरल शायनिंग, केस स्ट्रॉंग होतील, मजबूत होतील. तर हाही फायदा नक्कीच तुम्हाला भेटेल उन्हाळ्यात जर ॲलोवेरा अशा प्रकारे तुम्ही मिक्स केला मेहंदीमध्ये. तर ही खूप छान रेमेडी आहे, नक्कीच ट्राय करा. उन्हाळ्यामध्ये मेहंदी लावण्याआधी त्यामध्ये तुम्ही ऑइलही मिक्स करू शकतात. हो, कोकोनट ऑइलही मिक्स करू शकतात, तिळाचं तेल किंवा अल्मंड ऑइल मिक्स करू शकतात. पण हे ऑइल कधी मिक्स करायचं, जेव्हा तुम्ही मेहंदी भिजवतात तेव्हा नाही करायचं. मेहंदी लावण्याआधी काही मिनिटापूर्वी सेम दही जसं आपण लावण्याआधी मिक्स करणार आहोत तसंच ऑइल तुम्हाला लावण्याआधी मिक्स करायचं आहे आणि मग तुम्हाला केसांना अप्लाय करायचं आहे. याने काय होईल, केस तुमचे स्मूथ होतील. मेहंदी लावल्यानंतर जो ड्रायनेस येतो केसांवर तो नाहीसा होईल, केस एकदम मऊ होतील, चमकदार होतील, स्ट्रॉंग होतील आणि कलर जो येतो मेहंदीचा त्याची शायनिंग खूप छान प्रकारे दिसेल. तर अशा प्रकारे ऑइल मिक्स करून मेहंदी लावा, खूप छान तुम्हाला इफेक्ट नक्कीच भेटेल. किंवा मेहंदीमध्ये तुम्ही एगही यूज करू शकतात. जर एग नको असेल, म्हणजे अंड तुम्हाला नको असेल मेहंदीमध्ये, वास येत असेल, स्मेलचा प्रॉब्लेम असेल, तर जो बलक असतो म्हणजे एग योक असतो येल्लोवाला, तो काढून टाका, एग व्हाईटच मिक्स करा. जर एग व्हाईट किंवा एगच नको असेल तर फ्लॅक्ससीड जेल तुम्ही मिक्स करू शकतात. खूप छान ऑप्शन आहे हे एगचं आणि तुम्हाला खूप छान प्रकारे इफेक्ट भेटतो. केस स्मूथ होतात, लॉंग होतात, मजबूत होतात. केसांसाठी फ्लॅक्ससीड खूपच बेस्ट आहे. फ्लॅक्ससीड नसेल तर एग नक्की यूज करा, एग यूज करायचा नसेल तर फ्लॅक्ससीड जेल यूज करा. फ्लॅक्ससीड जेल कसं बनवायचं हे सगळ्यांनाच माहित आहे, तरी इथे मी शॉर्ट मध्ये तुम्हाला सांगते. फ्लॅक्ससीड जे असतं पाण्यामध्ये उकळून घ्यायचं, गरम असतानाच ते गाळून घ्यायचं, त्याचा जेल काही वेळानंतर होतं, म्हणजे थंड होईपर्यंत जेल रेडी होऊन जातं आणि ते तुम्ही स्किनसाठी, हेअरसाठी यूज करू शकता. तर फ्लॅक्ससीड जेलही मेहंदीसाठी खूप बेस्ट आहे, नक्की ट्राय करा ही रेमेडी. तुम्हाला जर केस नॅचरली कंडिशनर करायचे असेल, मऊ स्मूथ करायचे असेल, ग्रोथ करायचे असेल, जर केस एकदम निर्जीव झाले असेल, एकदम रफ झाले असेल, जर ते मऊ सूत करायचे असेल, त्यासाठी मेहंदीमध्ये तुम्ही जास्वंदाची फुलंही टाकू शकतात. पण त्यापेक्षा जास्वंदाच्या झाडाची जी पानं असतात, हो, ती तुम्ही यात टाकू शकता. त्याची पेस्ट बनवून घ्या, मेहंदीमध्ये मिक्स करा आणि मेहंदी ज्या प्रकारे तुम्ही भिजवता त्या प्रकारे तुम्ही भिजवू शकतात. फुलांपेक्षाही पानांमध्ये खूप चांगले गुणधर्म असतात जे तुमच्या केसांसाठी खूप बेस्ट आहे. फुलं भेटली तेही तुम्ही यूज करू शकता, मिक्स करून त्याची पेस्ट करा आणि मेहंदीमध्ये ही टाकून यूज करू शकता. याने हेअर ग्रोथ चांगली होते, हेअर स्मूथ होतात आणि केसांचे जेवढेही प्रॉब्लेम असतात ते नाहीसे होऊन जातात. शिवाय जर तुम्हाला केसांना कलर हवा असेल, फक्त कलर हवा असेल तर यासाठी तुम्ही काथही यूज करू शकता. काथ तुम्हाला माहित आहे, जो पानामध्ये आपण खातो तोच काथ, हो, वेगळा काथ नाही. पेस्ट करून किंवा कुटून किंवा डायरेक्ट मेहंदीत तो टाकून तुम्ही यूज करू शकता. ज्यावेळेस आपण मेहंदी भिजवतो त्यावेळेसही तुम्ही कात टाकून मेहंदी भिजवू शकता, खूप छान कलर येतो, brown, dark brown colour amazing येतो. शिवाय बीटरूटही तुम्ही यूज करू शकतात. बीटरूटने खूप छान कलर येतो, यावर माझा व्हिडिओ आहे ऑलरेडी, तुम्ही नक्कीच बघा. बीटने खूप छान एक ब्राऊन, डार्क ब्राऊन जो कलर हवा तो तुम्हाला भेटू शकतो. बीटाचे काप करून ते पाणी उकळून ते पाणी तुम्ही यूज करू शकता किंवा ग्राइंड करून डायरेक्ट तुम्ही मेहंदीमध्ये मिक्स करू शकता, भिजवू शकता. याने खूप छान कलर येतो, खूप केस तुमचे छान दिसतात. एवढ्या ज्या रेमेडी मी तुमच्या शेअर केल्या आहे हे फक्त केसांना कलर देण्यासाठीच नव्हे तर केसांच्या ग्रोथसाठी खूप बेस्ट आहे. केसांचे जेवढेही प्रॉब्लेम असतात जसं ड्रायनेस, डॅन्ड्रफ, केस रफ होणे, निर्जीव होणे, केसांमध्ये थिनिंग येणे म्हणजे केस पातळ होणे, केस निर्जीव दिसणे, खूप सारे प्रॉब्लेम्स असतात आणि उन्हाळ्यात हे प्रॉब्लेम जास्त दिसू लागतात. तर तुम्ही अशा प्रकारे मेहंदी यूज करू शकतात, हे पदार्थ मेहंदीमध्ये टाकू शकता आणि केस तुमचे छान करू शकतात. I hope जेवढ्या रेमेडीज मी तुमची शेअर केल्या नक्की यूज करा ह्या उन्हाळ्यामध्ये मेहंदीमध्ये. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.